नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर मी आशान माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या इथे पारायण आहे आणि आम्ही नेहमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पारायण ठेवतो. त्यासाठी आमची सकाळपासूनच तयारी सुरू केलेली आहे. आता आम्ही रांगोळी पण काढतोय, कारण आपण म्हणतो ना, साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा असं असतं. आमच्या इथं प्रत्येक सण किंवा काही देवपूजेचं असलं तर आमच्या इकडे सकाळी रांगोळ्या वगैरे काढतात, मस्त फुलं हार माळा वगैरे बनवतो मस्त. तर आम्ही जावा नंदा सगळ्या स्वयंपाकाला लागलेलो आहे, कारण आज उपवासासाठी आम्ही डाळ भात, भाजी पोळी, वाटाणा बटाट्याची भाजी, रवा कुरडई, पापड, भजे, मोहनथाळ आणि घरच्या दुधाची बर्फी बनवणार आहे. तर आम्ही सगळ्या स्वयंपाकाला लागलो. तर आमच्या आत्यांकडे आम्ही शेंगा वगैरे फोडायला दिल्या. तर माझ्या नणंदताई एक साईडला पीठ पण मळत होत्या, माझी मोठी जाऊ डाळीला फोडणी देत होती. सगळ्या आम्ही थोडं थोडं काम वाटून घेत होतो, म्हणजे कसं पटकन स्वयंपाक झाला मग बाबा आल्यावर परत पारायणला बसतील, त्याच्यामुळे मग आपल्याला पण बसायला भेटेल. तर माझी पुतणी पण तिकडं मो मोहनथाळ बनवत होती आणि सगळ्या स्वयंपाकाला लागल्या, कारण आम्हाला बा बाबा आल्यानंतर पारायणला पण बसायचे, पारायण ऐकण्यासाठी. त्याच्यामुळे आम्ही पटकन सगळा स्वयंपाक करून घेतला. तर आम्ही इकडे वाटाण्या बटाट्याची भाजी बनवत होतो आणि माझ्या दोन्ही जावा तिकडं मेथीची भाजी बनवत होत्या. आता भजी आणि चपात्याच राहिल्या होत्या, तर त्यांना म्हटले चपात्या करून घेऊया, म्हणजे बाबा आले का मग पारायणला बसायला आपल्याला पण ऐकायला मिळेल. आणि जेव्हा जेवणाची वेळ झाली का तेव्हा मग मस्त गरम गरम भजी काढूया. तर आम्ही दोघी जावा मस्त चपात्या करायला बसलेलो आहे. तर चपात्या करतच होतो तर बाबांची गाडी आली, तर म्हटले चला बाबांना पण आणायला जायचे. तर दोन तीन जणं बाबांना आणायला गेले. मग बाबांची आम्ही छान अशी पूजा वगैरे केली. बाबांची आत्यांनी सगळ्यांनी ओवाळलं मस्त बाबांना, फुलं हार वगैरे घातलेले. दोन्ही बाबांची छान पूजा केली सगळ्यांनी. तर आत्यानंतर बाबांची साष्टांग पूजा पण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बाबा घरात आल्यानंतर बाबांनी देवपूजा वगैरे केली. तर बाबांना आमची देवपूजा खूप आवडते. तर ही देवपूजा आमच्या सगळ्या अण्णांनी बनवून घेतलेली आहे. तर छान अशी देवपूजा आहे. तुम्ही दरवेळेस माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असाल आमची देवपूजा किती छान आहे. तर ही सगळे आमच्या अण्णांनी बनवून घेतलेली आहे. तर बघा आमची देवपूजा किती छान आहे. तर देवपूजा झाल्यानंतर बाबांनी विडा अवसराची ताटं बनवले आणि विडा अवसर करून घेतला आणि बाबा आता पारायणलाच बसणार आहे. तर आम्ही सगळेजण बसलो होतो कारण तिथे विडा अवसर करायचा होता. आणि छान असा विडा अवसर करून झाल्यानंतर बाबा पारायणला बसलेले आहे.
श्री मार्गशीर्षे शुभम
एषदं तारकं वंदे श्री दत्तात्रेय नमोस्तुते.
रक्तोत्पलदलपादं सर्वतीर्थप्रकाशम
वंदिता योगी सर्वे श्री दत्तात्रेय नमोस्तुते.
ज्ञानिनं साक्षरं देवं गतिर्मोक्षप्रदायकं
आत्मभुवरं कृष्णं श्री दत्तात्रेय नमोस्तुते.
भुक्ते मधुरे वाक्य दत्तात्रेय स्तुते परा
साक्षात्कारं स्वयं ब्रह्म श्री दत्तात्रेय नमोस्तुते.
प्राणिनां सर्वजन्तूनां कर्मपाश प्रभञ्जकम्
दत्तात्रेय स्तुति स्तोत्रं सर्वकार्य विधायकं.
अपुत्रो लभते पुत्रं धनधान्य समन्वितो
राज्यमान्य भवेत् लक्ष्मी अप्राप्तं लभते क्षणात्.
त्रिसंध्या जपमानस्य दत्तात्रेय स्तुते परा
तस्य रोगभयं नास्ति दीर्घायुर्जयी भवेत्.
कुष्मांडो डाकिनी यक्षपिशाच ब्रह्म राक्षस
स्तोत्र श्रवणमात्रेण नश्यन्ति नात्र संशय.
एकविंशति श्लोकानां एष चन्द पेन्नर
तत्त्वज्ञान विकासिनी तत्त्वज्ञान विकासिनी विद्या ब्रह्मपरा जय
जय भगवद्गीते
गीतल भक्ती विदायिनी निर्मल मलहारी निर्मल मलहारी शरण रस प्रदायिनी
विदायिनी गीता निर्मल हरी रस प्रदाय चरण
तेजस
शरण रस प्रदायिनी जय
रस प्रदाय जय
धर खा मला जाऊन
भगवत.
भगवद्गीते
राग द्वेष विदारिणी कारिणी बोध सदा हितकारिणी बोध सदा भवभयारिणी तारिणी भवभयारिणी तारिणी परमानंद प्रदा जय विनाशिनी नाशिनी तमरजनी हितनाशिनी तमरजनी दैवी सद्गुणदायिनी दैवी सद्गुणदायिनी हरिरसिका सदनी जय
बोध सदा गीता कारिणी बोध सदा भव भयहारिणी तारिणी भगवद्गीते.
समता त्याग शिखावनी.
पाच सेकंद का.
देवपूजा झालं, उचलून घ्या. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. उत्तम पत्र फलाजे सुचिरस बनवारे स्वामी सुचिरस.
धर.
इथं जाऊ नका.
असं त्याच्यामध्ये
आता इकडे आम्ही असं निघणार होतो. अं, तुमचं काय आहे?
पळशाला शिंद पळस.
पळस किंवा शिंदा पळस.
तिकडे जा, रोड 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 झाला.
इथं सगळं मांडून ठेवा, मग सुरुवात करा. श्रीकृष्ण तुम्हाला म्हणजे ते व्यवस्थित म्हणजे का त्यांची
इथं घे प्रिया, बाबा. गंधाक्षर कुठं ठेवतात?
आहे.
एकत्र लावा, हात लावा, सगळे लावा, सगळ्यांनी हात लावा.
हा, सगळ्यांना तिकडून घेऊ. चंदन गंध घ्या देवा आनंद गंधा श्रीपते दयेचा सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः. श्री चक्रधर स्वामी की जय. लावू दे तिकडे.
गणपती बाबा काढून घ्या.
थोडं घेता का बाजूला? हा, चालू दे.
काढून घेऊ.
नाही, बाजूला ठेवतो.
हा.
धक्का लागल्यावर कपड्याला लागतं.
हा.
फुल, हा, फुलवा एखादं झालं.
त्याच्यात ताटात फुले.
बरं, आता हे काय गजरे का?
ते कोण? हा.
बांधा एक या कुठे याच्यावर बांधा बरं.
बांध बाबा.
बांधून घे. व्हिडिओ काढते ना.
हा.
हा.
व्हिडिओ बांधा.
इकडे समोर आहे, समोर आहे.
या बा.
नाही, समोर.
तो पाड्या चौरून बांधून घे, लागले का तुला?
अरे काय नवरदेवासारखं
तुमच्या शिक्षण झालं का?
आहे पण ते
इकडे असं.
कपाळात थोडा मागं बांधता का? कपाळ थोडं वर घ्या.
कपात बांध. नाही नाही, ते काही नाही का वरचून घ्या.
ते तर
वर घे. हा, आता बांध. हा, असं दिसतं पाय बरं.
माझा माझा काय करतात.
हार आहे ना तो हार.
हा.
फुलं पूजा मी सांगतो आता. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. वर डोक्यावर,
झालं.
एक छातीवर,
छाती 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 बरोबर
छातीवर. हम्म. आता एक हे ठेव कपाळाला
हो.
कपाळ
दोन झाले.
झालं.
हम्म, आता विडा द्या. विडा द्यायचा आहे ना, त्याच्या पाच दहा रुपये ठेवला आहे का काही?
पैसे ठेवायचे.
लावा, सगळे हात लावा तुम्ही, सगळे हात लावा. मी बाजूला होतो दोन मिनिटं. धरा पक्की धर.
धर रे, कुणी ना.
ये इकडून ये.
इथे इकडून लाव.
ये इकडं, माझ्या इकडे. तिकडे जा.
हम्म.
नागपत्र कराचे हे नारियल परिशील प्रतिज्ञाई सुपारीची भावविडा तुझ विश्वेश्वरा भावविडा तुझ पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. ठेवा इथं, खाली ठेवा. शाल का काय टाकायची ना? काढा शाल घ्या. त्याचं त्याचं करा, बाबाचं करा, पहिले बाबाचं करा.
खाली बोला.
झालं, नंतर घ्या टाकून. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
छान पारायण झाल्यानंतर मग बाबांनी त्यांना जेवण करायला दिलं आणि बाबा जेवण करायला बसले. तर बाबांना सॅलड जास्त आवडतं, कारण बाबा काकडी टोमॅटो जास्त खातात जेवणाबरोबर. त्यांना तळलेल्या वस्तू वगैरे नाही आवडत, त्यांना सिम्पलच भाजी पोळी आवडते. त्याच्यामुळे मेथीची भाजी, डाळ भात, बटाट्याची भाजी दिली त्यांना आणि सॅलड दिला. त्याच्यानंतर एक साईडला माणसांना पण बसून दिलेले आहे आणि एक साईडला आत्यान त्यांना पण म्हटले तुम्ही पण जेवून घ्या, कारण आता बराच वेळ झालेला आहे. तर ते म्हणतात छान झाली भाजी. तर सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर आम्ही जे आम्ही पण जेवायला बसलेलो आहे, कारण मुली पण थांबलेल्या आहे. मुली म्हणे आम्ही पण तुमच्याबरोबर बसू. तर आम्ही आता सगळेजण बसलेलो जेवायला. तर छान असे गप्पा चप्पा मारत आम्ही मस्त जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर मग लगेच भांडे घासायला घेतले, कारण आता दहा वाजलेले आहे. तरी लवकर आवरले, कारण आम्ही सकाळपासूनच तयारीला लागलेलो, त्याच्यामुळे लवकर आवरले. तर माझ्या जावान त्या भांडे घासत होत्या आणि मी घरं झाडून घेतली आणि तिकडं मोठ्या ताई किचन वाटा साफ करत होत्या. आता आमची सगळ्यांची कामं आवरून झालेली आहे आणि आता घरी पण जायचं आहे. तर सगळेजण फोर्स करत होते का तुम्ही आजचे दिवस थांबा. म्हटले नको, सकाळी त्याला कॉलेजला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आत्ताच जातो, कारण मग सकाळी पण उठायला लेट होईल. तर आता आम्ही निघाले. बघा किती अंधार आहे बाहेर. तर आमच्या इकडं रात्रीचं बाहेर जायचं म्हटलं का खूप भीती वाटते बिबट्याची, त्याच्यामुळं त्यांना म्हटले पटकन चला लवकर जाऊया. तर आता निघालो आहे आम्ही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री.